सोलापूर महापालिका परिवहन उपक्रमाची एक सिटी बस मंगळवारी बोरामणी रस्त्यावर जळून खाक झाली. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही.
हैदराबाद रोडवरील बोरामणी येथील कीर्ती गोल्ड ऑइल मिल समोर मंगळवारी दुपारी ही दुर्घटना घडली. महापालिका परिवहन उपक्रमाची ही बस सोलापूरहून बोरामणी मार्गे मुस्तीकडे चालली होती. बोरामणी येथील कीर्ती गोल्ड ऑइल मिल समोर ही बस येताच अचानक बसला आग लागली. यामुळं एकच धांदल उडाली. चालक, वाहक, प्रवासी अचानक घडलेल्या या घटनेनं गांगरून गेले. प्रसंगावधान राखून बस चालकानं बस लगेचच थांबवली आणि बसमधील सर्व प्रवाशांना खाली उतरवलं. त्यानंतर आग वाढतच जाऊन संपूर्ण बसनं पेट घेतला. यामध्ये संपूर्ण बस जळून खाक झाली. शहरातील वाढत्या तापमानामुळं बसनं पेट घेतल्याचा अंदाज आहे. शॉर्ट सर्किटमुळं ही आग लागली असावी अशी शक्यता वर्तवली जात आहे. आगीची माहिती मिळताच महापालिकेचं अग्निशामक दल तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. अग्निशामक दलाचे प्रमुख राकेश साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी सहाय्यक अधीक्षक अच्युत दुधाळ यांच्यासह पथकानं युद्धपातळीवर आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. अग्निशामक दलाच्या एका गाडीनं पाणी मारून ही आग आटोक्यात आणली. या आगीत बसचं आर्थिक नुकसान झालं. दरम्यान हैदराबाद महामार्गावर ही बस पेट घेतल्यानं धूर मोठ्या प्रमाणात उठला होता. त्यामुळं या मार्गावरील वाहतूक काही वेळेसाठी विस्कळीत झाली होती. या आगीत बस जळून खाक झाली असली तरी सुदैवानं सर्व प्रवासी सुखरूप राहिले. दरम्यान महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली.